Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
गुंडगिरीच्या विरोधात महाराष्ट्रातही आता युपी पॅटर्न. मीरा रोड येथे राम मंदिर उत्सव रॅलीवर हल्ला करणाऱ्या नयानगर परिसरात बुलडोझर बाबा पोचले. शेकडो अनधिकृत बांधकामे काही मिनिटातच जमीनदोस्त. नयानगर इथं रॅलीवर झालेल्या दगडफेकीनंतर गुंडगिरी करत कायदा हातात घेणाऱ्यांना कोणत्याही परिस्थितीत सहन करणार नाही असा शब्द उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला होता. आपला शब्द सार्थ ठरवत या परिसरात आता बुलडोझर बाबा कामाला लावलेला असून प्रत्येक दोषींवर कारवाई केली जाईल असा विश्वासही सरकारनं दिलाय.
अरे क्या बोलता भाई? गॅरेज में ना. Short circuit.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.